एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीही एकमेकाची नावं घेतली नाहीत, पण रावण कोण आणि राम कोण हे मात्र दोघांनीही सांगून टाकलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात सुरू असलेला अंतर्गत संघर्ष लपविण्याचा प्रयत्न दोन्ही नेत्याकडून केला जात आहे. घराला आग लागली तरीही महायुतीत सगळं काही आलबेल आहे असं दाखवण्याचा हा एक केविलवाणा प्रयत्न केला जात आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि महायुतीतल्या अंतर्गत संघर्षाचा वेगळा संदेश मतदारापर्यंत जाऊ नये यासाठी अंतर्गत वणवा पेटला असला तरी सुद्धा तो विझविण्याचा नव्हे तर तो लपविण्याचा प्रयत्न केला जात आहे. पण आता तो दोन्ही नेत्यांच्या जाहीर वक्तव्यानं समोर सुद्धा आणलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आता रामायणाचे महाभारत सुरू केले गेले आहे. डहाणू इथल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपा आणि शिंदे गट एकमेकाच्या विरोधात लढत आहेत. याच प्रचारामध्ये शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये ठिणग्या उडाल्या. इथल्या प्रचार सभेत एकनाथ शिंदे म्हणाले, एकाधिकारशाही आणि अहंकाराच्या विरोधात तुम्ही एकत्र आलेला आहात. अहंकारामुळे रावणाची लंका जळून खाक झाली, आपल्यालाही तेच करायचं आहे. नाव न घेता त्यांनी देवेंद्र फडणवीस अहंकारी असल्याचं म्हटलं तर लगेच देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा तोडीस तोड उत्तर दिलं. ते म्हणाले, कुणी म्हणाला असेल की तुमची लंका जाळून टाकतो, तिकडे लक्ष देऊ नका आणि चिंताही करू नका. आपण लंकेत राहतच नाही, आपण रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे नाही. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीही एकमेकाची नावं घेतली नाहीत, पण रावण कोण आणि राम कोण हे मात्र दोघांनीही सांगून टाकलं. दोन्ही नेत्यांच्या तोंडून शब्दाच्या ठिणग्या बाहेर पडल्या आणि त्यामुळं महायुतीत पेटलेला वणवा आता अधिक भडकू लागला, हे मात्र चव्हाट्यावर आलं. पेटलेल्या या वणव्याचा शेवट काय असू शकतो हे सांगण्याची मात्र कधीही गरज नसते. धन्यवाद.